महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाच्या हितासाठी नेहमीच प्रामाणिकपणे हवामान माहिती देणारे प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी आपल्या नवीनतम अंदाजात शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त माहिती दिली आहे. मे महिन्याच्या शेवटच्या दिवसापासून जूनच्या सुरुवातीपर्यंतच्या काळात शेतकऱ्यांनी कोणती काळजी घ्यावी आणि कधी कोणती कामे करावीत याबद्दल त्यांनी स्पष्ट मार्गदर्शन केले आहे. आज 31 मे रोजी सूर्याचे दर्शन झाले, जे पूर्वीच्या अंदाजाप्रमाणेच घडले आहे. हे सूर्यदर्शन वातावरणातील येणाऱ्या बदलाचे आणि पुढील काही दिवसात कोरड्या हवामानाचे संकेत देत आहे. या हवामानात परिस्थितीचा शेतकऱ्यांनी योग्य फायदा घेतला पाहिजे. मे महिन्याच्या शेवटच्या दिवसापासून ते जूनच्या 6व्या तारखेपर्यंत हा कालावधी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या 6 दिवसाच्या कालावधीत ज्या शेतकऱ्यांची जमीन तयार करण्याची कामे बाकी आहेत, त्यांनी ती तातडीने पूर्ण करावीत. नांगरणी, वखरणी आणि शेतीची इतर तयारी या काळात करणे अत्यंत आवश्यक आहे. पुढील 2 दिवसात जमिनीला पेरणीसाठी आवश्यक असणारा योग्य ओल मिळणार आहे. या ओलामुळे शेतीची कामे सुखरूपपणे आणि वेळेत पूर्ण करता येतील. 7 जूनपासून महाराष्ट्रातील विविध भागामध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. 7, 8, 9 आणि 10 जूनच्या दरम्यान राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये दररोज ठिकठिकाणी पाऊस पडेल. हा पाऊस शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे, परंतु त्यासाठी आधी शेतीची तयारी पूर्ण करणे आवश्यक आहे. या काळात हळदीची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी परिस्थिती अनुकूल आहे. तसेच मूग पेरणीसाठीही हा योग्य काळ आहे. लवकर मूग पेरल्यास त्याला चांगला उतार मिळतो आणि उत्पादन वाढते. उडदाची पेरणीसाठीही हा काळ अत्यंत उपयोगी आहे. सध्या जमिनीत 1 ते 2 फूट ओल आहे, जो पेरणीसाठी पुरेसा आहे. शेतकऱ्यांनी या ओल्याचा फायदा घेत पेरणीची कामे करावीत. जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत म्हणजे 27-28 जूनपर्यंत महाराष्ट्रातील बहुतेक शेतकरी सोयाबीन, मूग, कापूस यासारख्या प्रमुख खरीप पिकाची पेरणी पूर्ण करतील. संपूर्ण राज्यातील पेरण्या या काळात आटोपल्या जातील असा विश्वास आहे. 7 ते 10 जूनच्या पावसानंतर 13 जून ते 17 जून या काळात राज्यात पुन्हा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस मे महिन्याच्या शेवटी झालेल्या मुसळधार पावसासारखा जोरदार असेल. या पावसामुळे ओढे नाले भरून वाहतील आणि जलसाठा वाढेल. ज्या भागामध्ये अजूनपर्यंत समाधानकारक पाऊस झाला नाही, तिथेही 7 ते 10 जून आणि त्यानंतर 13 ते 17 जूनच्या दरम्यान नक्की पाऊस होईल. महाराष्ट्रातील कोणताही भाग पेरणीच्या पावसापासून वंचित राहणार नाही. नैसर्गिक निरीक्षणानुसार ज्या वर्षी कडुलिंबाच्या झाडांना भरपूर लिंबोळ्या येतात, त्या वर्षी चांगला पाऊस होतो. यंदा कडुलिंबाच्या झाडावर मोठ्या प्रमाणावर लिंबोळ्या आल्या आहेत, जे चांगल्या पावसाचे शुभ संकेत आहेत. 31 मे ते 6 जूनच्या काळात हवामान पूर्णपणे कोरडे राहणार नाही. नंदुरबार, धुळे, माळेगाव, पारोळा, जळगाव या उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये तसेच कोकण आणि कोल्हापूर परिसरात 3 ते 4 जूनच्या सुमारास हलके सरी पडण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय जमिनीतील ओल पाहून स्वतःच्या विवेकबुद्धीने घ्यावा. वातावरणात अचानक मोठे बदल झाल्यास नवीन अंदाज लवकरच उपलब्ध करून दिले जातील. जर शेतकऱ्यांनी 6 जूनपर्यंत शेतीची कामे पूर्ण केली नाहीत, तर 7 तारखेला पाऊस सुरू झाल्यावर पेरणी आणि लागवडीत अडचणी येऊ शकतात. त्यामुळे पुढील 6 दिवसाचा कालावधी अत्यंत महत्त्वाचा आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.